पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांच्या पथकाची कारवाईत एक गावठी कट्ट्या, दोन जिवंत काडतूससह नाशिकच्या तरुण ताब्यात. चोपडा तालुक्यातील मोरचिडा गावच्या हद्दीत उमरटी अंमलवाडी ते मोरचिडा रस्त्यावर एक तरुण गावठी कट्टा घेऊन उभा असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. चोपडा ग्रामीण पोलिसांनी सापळा रचून त्याच्या मुसक्या आवळल्या. महेश बाळकृष्ण चव्हाण व 31 वर्ष असे अटकेतील तरुणाचे नाव असून त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि दोन काडतूस मिळून आले. जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर माहेश्वरी रेड्डी व चोपडा पोलीस विभागीय अधिकारी डॉक्टर कुणाल सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली चोपडा ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांना गोपनीय माहितीच्या आधारे 1 जून रोजी रात्री 8 वाजून 45 वाजेच्या सुमारास मोरचिडा गावच्या हद्दीत उमरटी अंमलवाडी ते मोरचिडा रोडवर इसम महेश बाळकृष्ण चव्हाण व 31 वर्ष, मूळ राहणार नगर मनमाड रोड, दत्तनगर, मुक्काम पोस्ट शिर्डी, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर, हल्ली राहणार plot number 4, Shri Keshavwadi apartment, Janardan Nagar, jail road, Nashik हा त्याच्या ताब्यात एक गावठी अग्निशस्त्र, कट्टा, पिस्टल आणि दोन जिवंत काडतुसे हे आपल्या कब्जात बाळगून घेऊन जात आहे असे समजले होते. पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर व सोबत पोलीस शिपाई दीपक शिंदे, रावसाहेब पाटील असे खाजगी वाहनाने रवाना होऊन त्या सापळा रचून मोरचिडा गावी ताब्यात घेत एक गावठी बनावटीचा कट्टा, पिस्टल, पिवळ्या धातूचे दोन काडतूस राऊंड मिळून आले. तसेच त्याच्याकडून दुचाकी क्रमांक MH 15 JN 4035 हस्तगत करण्यात आली आहे. या प्रकरणी भारतीय कायदा हत्यार कलम 325, मुख्य पोक्सो ॲक्ट कलम 37(1), 3चे उल्लंघन 135 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस नाईक शशिकांत पारधी हे करत आहेत. CT India News साठी प्रतिनिधी, चोपडा.